रोजच्या चा धकाधकीच्या आयुष्यात छायाचित्रकार त्यांच्या दैनंदिन कामकाजाबरोबरच आजूबाजूला घडणाऱ्या घटना आपल्या छायाचित्रात टिपण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी छायाचित्रकारांना स्वतःचे अस्तित्व प्रस्थापित करण्याची संधी देण्यासाठी अशा प्रकारच्या छायाचित्र प्रदर्शनाची आवश्यकता असल्याचं मत राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये खासदार नरेश मस्के यांनी व्यक्त केलं एकोणीस ऑगस्ट हो या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धावर प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला या सोहळ्यास खासदार नरेश मस्के आमदार संजय केळकर अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त मिनल पालांडे पद्मश्री सुधाकर ओल्वे अभिनेत्री काजल काटे ठाणेश्वर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांसह विविध पदाधिकारी येथे उपस्थित होते नागरी कामाबरोबरच सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा अशा विविध कार्यक्रमांना पाठिंबा देणारी ठाणे ही एकमेव महापालिका असल्याचं मत यावेळी खासदार नरेश मस्के यांनी व्यक्त केलं तसेच विजेत्या छायाचित्रकारांचं कौतुक देखील केलं छायाचित्र ही कला आहे आणि या कलेत छायाचित्रकारांनी सातत्य ठेवणं आवश्यक असल्याचं सांगत आमदार संजय गयकर यांनी सर्व छायाचित्रांचं कौतुक केलं तर या स्पर्धेमध्ये विजेते झालेल्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला मॅडम समोर या, समो। समो। या बघून ना या बघ या बघ या बदुने. ना रहा। ना रहा। कॅटेगरीमध्ये परफॉर्मिंग या विषय इकडे चतुर्थ विमा या विषयासाठी द्वितीय क्रमांकाचे द्वितीय क्रमांकाचे म्हणजे कॅटेगरी मध्ये तिसरा विषय विमान खाते अक्षय योगे फेस्टिवल या विषयासाठी आणि फेस्टिवल या विषयासाठी प्रथम क्रमांकाचे केदार विकास भोर शार्दूल बासेकर मीनाथ कनी या सर्वांनी ही परीक्षणाची जबाबदारी अत्यंत समर्पण केली या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन एका जोरदार

या समाजाच्या सहकार्याने आम्ही स्पर्धा यशस्वी करू शकतो आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या आमच्या छोट्याशा आमंत्रणावर देखील